नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
राजन व गौरीचं सत्य आता सगळ्यांसमोर आलेलं आहे, म्हणजेच त्यांचा भूतकाळ काय आहे आणि भूतकाळात काय घडलं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना कळालेच असेल की आता ह्या कामिनीने चक्क आपल्या पूर्णाजीला सांगितलेलं असतं की पुढील 6 महिन्यात जर तुझी नात या घरामध्ये नाही आली तर सगळी काही प्रॉपर्टी ही माझ्या नातीच्या नावावरती होईल, म्हणजेच सगळी काही माझ्या अनिकाच्या नावावरती होईल. त्यावेळेस मात्र हे सगळं घडत असताना मात्र पूर्णाजी देखील आता तयार होते हे सगळ्या गोष्टीला आणि म्हणते की काही देखील हरकत नाही, जर माझी नात पुढच्या 6 महिन्यात नाही सापडली तर मी सगळी सगळी काही प्रॉपर्टी अनिकाच्या नावावरती करून टाकेल. पण हे सगळं घडलेलं असतं त्यावेळेस मात्र आजोबांना हा निर्णय अजिबात पटलेला नसतो, हे तुम्ही पाहिलं देखील असेल. पण मित्रांनो, आता त्याच्यानंतर मोठं सत्य उघडकीस हे येतं की तुम्ही पाहिलंच असेल की कमळ्या आणि निंगी ही पूर्णाजीला भेटण्यासाठी त्या ठिकाणी आलेले असतात. पण त्याच ठिकाणी मात्र ही अनिका महामूर्ख त्यांच्याकडून काम करून घेते, पण त्यांना अजिबात देखील भेटून देत नाही. तर आता कमळे आणि निंगी तिथून निघून जातात. पण त्यावेळेस मित्रांनो पुढे तुम्ही हे देखील बघसाल की चक्क ही कमळे आता ऋषी सरांकडे जाते आणि ऋषी सरांना देखील कळतं की यांना काहीतरी प्रॉब्लेम आहे. त्यावेळेस मात्र ह्या कमळीला आणि निंगीला कॉलेजमध्ये फी नाही भरली, त्याच्यामुळे आता चक्क ही अनिका कॉलेजमधून बाहेर हाकलायला लागते. म्हणजेच त्यांना सगळ्यांसमोर गेटवर घेऊन येते आणि चक्क आपल्या कमळीवरती अनिका हात उचलायला जाते. पण तेवढ्यात ऋषी सर येतात आणि तिचा हात पकडतात आणि तिला वॉर्निंग देतात की तुझ्यासारखी महामूर्ख मुलगी मी आजपर्यंत पाहिली देखील नाही. गेले कित्येक दिवस मी तुला इग्नोर करतोय की जाऊ दे, चुकून करत असशील, तुझा अल्लडपणा आहे, पण तू आता हे हल्ली जास्तच करायला लागली. तू जर कमळी आणि निंगीला जर त्रास दिला तर माझ्यासारखा कोणी देखील वाईट नाही आणि गेट लॉस्ट असे ऋषी सर तिला बोलतात आणि तिला ढकलून तिथून बाजूला निघून जातात. तर त्यावेळेस मात्र सगळ्यांसमोर मात्र या अनिकाची चांगलीच बेइज्जती होती आणि अनिका तोंडावरती पडते आणि अनिका चिडचिड करते आणि तिथून निघून जाते. पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, आपली कमळी जी आहे ना, म्हणजेच तिच्या आईचं नाव सरू असतं. पण सरू नाव का आलं? कारण की मित्रांनो खरं नाव तिचं गौरी असतं. ह्या सगळ्याच्या पाठीमागे ही कामिनी आहे. कामिनी आणि तिची मुलगी ती म्हणजे रागिनी. कारण की ह्या दोघींनी मिळून देखील ज्यावेळेस आपल्या पूर्णाजीचा बिझनेस भूतकाळामध्ये चांगला चालला होता त्यावेळेस मात्र तुम्हाला माहितीच असेल की आपल्या राजन सरांचं आणि गौरीचं एकमेकांवरती खूप प्रेम होतं आणि ह्या दोघांचं प्रेम देखील एकमेकांवरती असल्याच्या नंतर ही सगळी काही गोष्ट ही मात्र कामिनीला समजते. त्यावेळेस मात्र कामिनीची मुलगी असते ती रागिनी, त्या दोघीजण मिळून प्लॅनिंग बनवतात आणि म्हणतात की काही जरी झालं ना तरी ह्या मुलीला आपण इथून कायमचं संपवून टाकूया. कारण की तुम्हाला माहीतच असतं की आता ह्या रागिनीकडे काही देखील नसतं आणि ह्या कामिनीकडे देखील काही देखील नसतं. पण राजन सरांकडे एवढा पैसा असतो, हा सगळा बघून आता त्या ठरवतात की काही जरी झालं तरी आपण त्या गौरीला संपवून टाकूया. त्याच्यामुळे ही कामिनी आणि रागिनी दोघीजण मिळून देखील गुंडांना बोलवतात आणि तुम्हाला माहीतच असेल की आपली कमळी त्यावेळेस खूप छोटी असते, म्हणजेच नुकतीच जन्मलेली असते. त्यावेळेस मात्र त्यांना मारण्यासाठी ह्या गुंड पाठवतात आणि ते गुंड देखील त्यांचा पाठलाग करून त्यांना जाळून टाकलं असं दाखवतात, म्हणजेच त्यांना मारून टाकलं असं देखील दाखवतात. पण मित्रांनो, त्या एवढ्या मोठ्या संकटातून देखील आपली गौरी आणि कमळी ह्या दोघीजणी वाचलेल्या असतात आणि त्या तिथून निघून जाऊन थेट आता त्या एका ठिकाणी राहायला गेलेल्या असतात. म्हणजेच जे काय आपल्या गौरीचं खरं गाव असतं तिकडे राहायला गेलेले असतात आणि त्यांनी त्यांचं नावही सगळं काय बदललेलं असतं, कारण की कोणाला देखील सत्य कळायला नको म्हणून.
कारण की मित्रांनो, ज्यावेळेस हे सत्य उघडकीस आलं त्यावेळेस मात्र कळालं की ही कामिनी किती महामूर्ख आहे आणि किती नीच आहे हे देखील दाखवलेलं आहे. कारण की ह्या कामिनीने किती काय काय केलं हे तुम्ही सगळं पाहिलंच असेल. कारण की ह्या कामिनीने आत्तापर्यंत खूप सारे भूतकाळात कौट कारस्थाने केलेले आहेत, तरी देखील ही आता असं दाखवत आहे की सगळं काय तिने चांगलंच केलेलं आहे. पण माहीत नसेल तिला की तिला कर्माची शिक्षा एक ना एक दिवस नक्कीच भेटणार आहे. कारण की तिने आणि तिच्या मुलींनी दोघींनी मिळून आत्तापर्यंत आपल्या गौरीचा म्हणजेच आपल्या सरूचा हा छळ केलेला असतो आणि त्यांना कायमचं ह्या जगातून संपवलेलं देखील असतं. असं सगळं काही यांनी केलेलं असतं. पण हे सत्य अजूनपर्यंत ना राजन सरांना माहीत असतं ना पूर्णाजीला माहीत असतं. म्हणजे याचं सत्य अजूनपर्यंत कोणाला देखील माहीत नाही. आणि तरी देखील ह्या कामिनीला वाटत असतं की सगळी काय प्रॉपर्टी अनिकाच्या नावावरती करायला पाहिजे. खरं तर लायकी देखील नाही आहे अनिकाची आणि त्या कामिनीची आणि त्या रागिनीची देखील. कारण की ह्यांनी जे काय केलेलं आहे ना, कोणाला तरी त्यांनी म्हणजे दुःख पोचवूनच यांनी स्वतःच्या जीवावरती एवढे आयुष करत आहेत, म्हणजेच दुसऱ्याला दुःख देऊन स्वतः आयुष आरामामध्ये जगत आहेत. पण मित्रांनो, जी काही अनिका तोंड उचलून बोलत असते ना, हे सगळं माझ्या पूर्णाजीचं आहे, माझं आहे, याव ट्याव हाव. पण मित्रांनो, तिला माहीत नाही की हे सगळं आपल्या कमळीचंच आहे. कारण की मोठ्या नातीच्या नावावरती सगळे काही नेहमी प्रॉपर्टी बिझनेस सगळं काय केलेलं असतं. पण ज्यावेळेस मात्र राजन सरांना हे सत्य कळेल की तिच्या सरू म्हणजे सरूजीच गौरी आहे, तिला आत्तापर्यंत यांनी कसा छळ केलता आणि यांना संपवण्याचा कसा प्रयत्न केलता, त्यावेळेस मात्र या कामिनीचं आणि रागिनीचं काही खरं नाही. कारण की या दोघींच्यावरती देखील अशी अद्दल घडणार या दोघींना देखील जन्माची की यांनी स्वप्नात देखील याचा विचार केला नसेल. तर मित्रांनो, हा भूतकाळ लवकरच तुमच्या सगळ्यांच्या समोर देखील येईल. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की राजन सरांचं आणि गौरीचं लग्न देखील झालं होतं आणि तरी देखील लग्नाच्या नंतर यांनी हा सगळा काय असा महामूर्खपणा केलेला होता. तर मित्रांनो, भेटूया पुढील येणाऱ्या अशा लेटेस्ट सगळ्या भागांमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, राजन सरांना ज्यावेळेस हे सत्य समजेल त्यांनी त्यावेळेस मात्र ह्या कामिनीसोबत आणि रागिनीसोबत काय करायला पाहिजे, प्लीज हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटते, आपल्या पूर्णाजीला 6 महिन्याच्या आतमध्ये कमळीच तिची खरी नात आहे हे समजेल का नाही, हे देखील कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या लेटेस्ट भागांमध्ये, तोपर्यंत बाय.